नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात ब्रेड पकोडा. चला तर मग सुरुवात करूया. ब्रेड पकोडा तयार करण्यासाठी आपल्याला पहिले त्याची स्टफिंग तयार करावी लागेल. त्यासाठी आपण उकडलेला बटाटा घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. कांदा आपण एक एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे. आपल्याला ह्यासाठी एक बॅटर तयार करावं लागेल. त्यासाठी आपण ओवा घेतलेला आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. एका पातेल्यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपण पाव चमचा हळद घालून घेऊया. एक चमचा आपण ओवा घेतलेला आहे, त्याला हातामध्ये अशी क्रश करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग यामध्ये आपण घालून घेऊया. थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा एक बॅटर तयार करायचं आहे, सलसर बॅटर तयार करायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाहीये, थोडं थोडं करूनच आपल्याला पाणी ओतायचं आहे. यामध्ये अजिबात आपल्याला गुठळ्या ठेवायच्या नाहीये. एकदम सैल आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण स्टफिंगची तयारी करून घेऊया. याला उकडलेले बटाटे घेतले होते, त्याला आपण हातानेच असं स्मॅश करून घ्यायचंय. एका कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घ्यायचंय. तापलेलं आहे. आता आपण यामध्ये मोहरी घालून घेऊ. मोहरी तडतडली की यामध्ये आपण जिरा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतायचा आहे आपल्याला. आता यामध्ये आपण अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. व्यवस्थित आपण हे अद्रक लसणाची पेस्ट आणि हिरवी मिरचीची पेस्ट मिक्स करायची आहे कांद्यामध्ये. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळद घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये स्मॅश केलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भाजी तयार आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आता आपण ह्याला थंड होऊ देऊया. आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये आपण चुटकीभर सोडा घालून घ्यायचा आहे. पाव चमचा असेल हा सोडा. आपण हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. सोडा एकदम आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे बॅटरमध्ये, ढवळत राहायचं आहे. याने आपले वडे अगदी खुसखुशीत खमंग होतील. तुम्ही पाहू शकता आपल्या बॅटरला अशी कन्सिस्टन्सी आहे. आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे. आता आपण वडे तयार करायला घेऊ. आपण ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, त्याच्यावरती आपण हे तयार केलेलं आपलं सारण घालून घ्यायचं आहे आणि याच्यावरती दुसरा ब्रेड घेऊन आपण हे साईडला करून घ्यायचं आहे. असेच आपण इतर ब्रेड तयार करून घेऊ. आता आपण ह्या तयार केलेल्या ब्रेडच्या स्लाइसला ट्रायंगल कट करून घेऊया, म्हणजे आपले असे दोन काप तयार होतील. तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने आपण सगळे काप तयार करून घेऊ. या पद्धतीने आपण सगळे आपले ब्रेड कट करून घेतले. आता आपण ब्रेड वडे तयार करण्यासाठी हे तयार केलेले ब्रेड यामध्ये डीप करून घ्यायचे आणि व्यवस्थित मिश्रणामध्ये आपण याला कोट करून घ्यायचं आहे. एकीकडे आपण तेल तापत ठेवलेलं आहे, यामध्ये आपण एक एक ब्रेड सोडून घेऊया. आता आपण हे व्यवस्थित तळून घ्यायचंय, तळून घेऊया. दोन्ही बाजूनी आपण आपले स्नॅक व्यवस्थित तळून घ्यायचंय. आपला ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. मिरच्या आपल्या व्यवस्थित तळून घेतलाय. आता आपण या काढून घेऊया. आपले ब्रेड वडे तयार झालेले आहेत.
आणि याच्यावरती सॉस. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.